मित्रांनो, चला तर आज आपण राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दोन एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचं आलेलं जे अपडेट आहे, एस आर पी एफ भरती दोन हजार बावीस तेवीस संदर्भातील तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध करण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दोन पुणे यांचं हे अपडेट आहे. एकूण तीनशे बासष्ट पदांकरता बोलवण्यात आलेल्या उमेदवाराची मैदानी चाचणी व पात्र उमेदवाराची लेखी चाचणीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि त्याच्यानंतर लावलेली प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आणि प्रोव्हिजनल वेटिंग लिस्ट जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दोन पुणे यांचं ज्यांनी ज्यांनी मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा दिलेली आहे त्या सर्व उमेदवारासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तात्पुरती निवड यादीमधील उमेदवारांनी कागदपत्र प प्रमाणपत्र पडताळणीकरता सर्व मूळ कागदपत्रासह व त्यांच्या छायांकित प्रतीसह पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दोन पुणे येथे अलंकार र अलंकारण हॉल येथे वेळेत उपस्थित राहायचं आहे. कागदपत्र पडताळणीकरिता सदर दिनांकास उमेदवार गैरहजर राहिल्यास तसेच कागदपत्राची पूर्तता न केल्यास संबंधित उमेदवारास अपात्र घोषित करण्यात येईल, याचीही त्यांनी नोंद घ्यायची आहे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेलं राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दोन पुणे यांचं आलेलं हे अपडेट आहे. आणि तुम्ही बघू शकता, सिलेक्शन झालेले प्रोव्हिजनल लिस्टमधले उमेदवार जे आहेत तसेच वेटिंग लिस्टमधले जे उमेदवार आहेत तर त्यांच्या नावाची यादी जी आहे ती अशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एस आर पी एफ भरती पुणे यांचं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेलं आहे. याचं पी डी एफ जे आहे तर ते एस आर पी एफचे ऑफिशियल वेबसाईटवर तसेच आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात याच्यावर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्याच्यावरनं तुम्ही चेक करू शकता. सिलेक्ट झालेले म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीचे जे सिलेक्ट झालेले तसेच वेटिंग लिस्टमधले सिलेक्ट झालेले उमेदवार जे आहेत त्या सर्व उमेदवाराची इथं यादी जी आहे तर ती आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पुणे यांचं लेखी परीक्षा मैदानी चाचणी ज्यांनी दिलेले आहे त्यांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आलेलं अपडेट होतं. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.